नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्याला करायचं आहे अगदी जुन्या पद्धतीचं समारं म्हणजेच काळ्या मसाल्याची भाजी. तर आता मी त्यासाठी एक वाटण तयार करून घेणार आहे. आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे सर्वात पहिले. तर त्यासाठी मी घेतली आहे दोन चमचे बाजरी, दोन चमचे बाजरी घ्यायची आहे आणि दोन चमचे तांदूळ घ्यायचे आहे. यातच आपल्याला टाकायचे आहे दोन चमचे चना डाळ, दोन चमचे तीळ, दोन चमचे धने. हे आपल्याला आता छान खमंग भाजून घ्यायचं आहे. हे असं अर्धवट भाजत आलं की आपण यात टाकणार आहोत दोन तेजपान, तीन चार मिरे, दोन लवंग, एक वेलदोडा आणि एक छोटासा तुकडा दालचिनीचा. हे पण आपल्याला यात भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त काळं नाही होऊ द्यायचं, छान गुलाबी रंगावर भाजू द्यायचं आहे. आता छान भाजलं गेलं आहे. आता आपण याला एका बाजूला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे गार होतं आहे तोपर्यंत आपण लगेचच दुसरं वाटण तयार करायला घेऊया. कढईत थोडंसं तेल घालायचं आहे चमचाभर आणि त्या एक मोठा कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा थोडा लालसर होत आला की आपण यात टाकून द्यायचं आहे खोबऱ्याचे काप, थोडासा लसूण आणि थोडंसं अद्रक, हे पण आपण भाजून घेऊया. आणि हे भाजत असतानाच आपण यात टाकणार आहोत थोडंसं अर्धा चमचा असं जिरं. आता हे छान भाजलं गेलेलं आहे. आता आपण याचा गॅस बंद करून द्यायचा आहे. हा मसाला आता गार झालेला आहे. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक दळून घ्यायचं आहे. हा मस्त वास येतो ह्या मसाल्याचा, खमंग अतिशय सुंदर असा खूप छान झालेला आहे. आता या पद्धतीने आपण याला दळून घेतलेला आहे. आता मी याला पुन्हा एका बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि याच भांड्यात आपण आता कांदा खोबऱ्याचा जो मसाला भाजून घेतलेला आहे तो दळून घेऊया.
आता हा मसाला असं अर्धवट दळून झाला की आता आपण यात घालणार आहोत लाल तिखट एक ते दीड चमचा, कारण की आपण लवंग पण घातलेली आहे. खानदेशी मसाला एक चमचा आणि कांदा लसूण मसाला एक चमचा. आपल्याला खूप तिखट हवं असेल तर तुम्ही अर्धा अर्धा चमचा जास्त घालू शकतात. आणि थोडीशी हळद. आता पुन्हा आपण याला मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. वाटण आपलं छान चिकन वाटून झालेलं आहे. आता आपण मस्त रस्सा करायला घेऊया. मसाले ज्या कढईत भाजले त्याच कढईत आपण आता छान रस्सा करून घेऊया. तेल घालायचं आहे. तेल तापलं की यात टाकायचं आहे हिंग आणि यात टाकायचं आहे आपण कोरडं जे भाजून मसाला तयार करून घेतला आहे तो टाकून द्यायचा आहे. मस्त असं त्याला आपण भाजून घेऊया छान. आता हे छान भाजलेलं असतं, पटकन असं गुलाबी रंगावर भाजल्या गेलेलं आहे. तर आता यात आपल्याला टाकायचं आहे आपण हे जे ओलं वाटण करून घेतलं आहे ते वाटण आपण यात टाकून द्यायचे. मस्त खमंग येतोय, खूपच सुंदर असा वास येतोय. अतिशय सुंदर आपले मसाले झालेले आहेत. त्याला छान भाजून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या स्टोववर पाणी गरम करत ठेवायला आहे ठेवायचं आहे याच्यात टाकण्यासाठी. तर यात आपण एकदम न टाकता अगदी थोडंसं असं गरम पाणी घालूया. तर छान भाजला गेलेला आहे. आता आपण हळूहळू यात गरम पाणी सोडून द्यायचे. तर टाकूयात आपण चवीप्रमाणे मीठ आणि आता असं उकळी करून होऊ द्यायची आहे. तर ह्या रस्स्याला छान उकळी यायला लागलेली आहे. तर यात आपल्याला आज टाकायचे आहे डुबुक वडे. तर आता आपण तेचं पीठ मळून घेऊया. एका वाटक्यात आपल्याला बेसन काढून घ्यायचं आहे. ओवा टाकायचे आहेत. थोडंसं असं जिरं घालूया. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, थोडासा हिंग. आणि आता याला छान भजीला भिजवतो त्या पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. यात तुम्ही खूप सारी कोथिंबीर घालू शकतात. कोथिंबीर घातल्याने अजूनच छान लागेल.
या पद्धतीने आपल्याला भिजवायचं आहे. ते आता आपण टाकणार आहोत अगदी एक चिमटी, बिलकुल छोटीशी अशी चिमटी भरून सोडा, खूप नाही घालायचा आहे, अगदी किंचित घालायचा आहे. आता रस्स्याला छान उकळी आलेली आहे आणि ह्या उकळत्या रश्श्यातच आपल्याला डुबुकवडी सोडायची आहे. गार रश्श्यात अजिबात नाही सोडायची, पूर्ण उकळू द्याय द्यायचं आहे. यात तुम्ही पाटोडी करून पण टाकू शकतात, पाटोडीही छान लागते. घाई गडबड असेल तर पटकन आपण असे डुबुकवडे पण करू शकतो, हेही खूप छान लागतात. आता हे वडे टाकल्यानंतर पण लगेचच आपण यात चमचा नाही घालायचा आहे, अजून उकळू द्यायचं आहे दोन मिनटं. मग आपण त्यात अलगद असा चमचा घालून पाहू शकतो, एकदम छान झालेले आहेत, तुम्ही पाहू शकतात. मस्तच, अजिबात बेसन पीठ त्यात वितळलं नाही, मस्तच वडे तयार झालेले आहे. आता पुन्हा उकळू द्यायचं आहे. आता आपलं डुबुक वड्याचा समार तयार झालेला आहे, झणझणीत आणि चटपटीत अतिशय सुंदर असं झालेलं आहे आणि याला छान उकळून पण गेलं आहे. डुबुक वडे पण छान शिजून गेले आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचं आहे. गरमागरम डुबुक वड्याचं समार अतिशय छान असं झालेलं आहे, अतिशय चटकदार आणि चविष्ट असं झालेलं आहे. आणि या समारासोबत बाजरीची भाकरी, पोळी, कांदा, लिंबू अशी चविष्ट अशी छान प्लेट तयार झालेली आहे आपली. तर तर आजची डबूक वड्याच्या समाराची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवे जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.